नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
शासनाने श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या जतर संवर्धनाचं काम पुरातत्व विभागाच्या माध्यमातून गेली 1.5 वर्ष सुरू आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील गाभारा, 4 खांबी, 16 खांबी याचं काम 95% आज रोजी पूर्ण झालेलं आहे. त्याचप्रमाणे परिवार देवतांचं सुद्धा काम सुरू आहे. या मुख्य कामामध्ये विद्युतीकरणाला सुद्धा प्राधान्य देऊन माननीय जिल्हाधिकारी महोदय असतील, मानसी समितीचे अध्यक्ष असतील, त्यांनी वेळोवेळी त्याच्यात संबंधित यंत्रणेला सूचना देऊन अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आता आपण पाहतो की मंदिरात प्रवेश केल्यानंतर भाविकांना 700 वर्षापूर्वी जसं मंदिर होतं मूळ स्वरूपात त्या पद्धतीने पाहायला मिळतं. सोळ खांबीमधील आपला गरुड खांब असेल, इतर खांब असतील, त्यामध्ये कोरलेला दशावतार असेल, ते सर्व भाविकांना मनमोहक असं दृश्य पाहायला मिळते. त्याचप्रमाणे विद्युत आपण मंदिराचा गाभारा आणि सोळ खांबी, 4 खांबी त्याच्या लाईट एसी बसवलेले आहे. त्यामुळे मंदिरात प्रवेश केल्यानंतर 20 ते 21 टेम्परेचरचा अनुभव येथे भाविकांना मिळतोय. त्यामुळे अतिशय आनंदी वातावरण आहे या मंदिर गाभारा 4 खांबे त्यामध्ये भक्तिमय वातावरणात भाविक दर्शन घेतात.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.